चुक साप आहे का? आहे का? आहे का?
होय हाय.
केवढा मोठा आहे रे बाबा.
कोण केवढा मोठा आहे. लपतंय.
खुरपतोय.
होय, याला एक तोड पण.
नमस्कार मंडळी, आज आपण शेतावरती फेरफटका मारण्यासाठी आलेलो आहे. तर चला पाहूया शेतावरचा फेरफटका. हा आहे आमचा शौर्य. शौर्य हाय कर.
हाय.
हाय.
दिका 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 चाल.
डिचक्या डिचक्या. शौर्य कुणी निघालायस? होय रे शौर्य, कुठे रानात? काय करतोयस रानात जाऊन? इकडे बघ, ते काय घेतलेस हातात? काय आहे ते?
एक काकी आहे.
आणि ते दुसऱ्या हातामध्ये, त्या दुसऱ्या हातात काय आहे?
बंदूक आहे, बंदूक आहे. पैसे दुसऱ्या
हा, हे काय आहे?
खुलपतंय.
खुरपतोय.
होय, याला एक तोड पण आहे.
हा,
याला एक तोड पण आहे.
तोच पण आहे.
होय, खुलपाय.
वाव,
हाय का आता हाय का, मला एक काय करत आहे आल्या टाकू.
बापरे, एवढी ताकद! ही ताकद कशामुळे आली तुला?
दूध पिल्यामुळे.
दूध पिल्यामुळे आली होय. आता कुठे निघालास
बाबा
Shaurya? Bye bye
bye.
Bye bye.
मोला हा बाबा, मोला बघा.
काय
ऊस बघा.
ऊस मोडला
होय, काला होता ना.
का होता?
करताना कधी पण एका डोळ्याची करायची. 2 फुटाव करते म्हणजे हित्त आणि हित्त. आपण नाही, आपण 1 फुटाव करायची. एक कांडी.
चांगली येते, चांगली येते.
एक फुट असं, एक फुट होतं. एवढं डोळा लावायचाच असं. आणि ह्याला गच्च झालं पाहिजे.
हा, काय करायला बाबा? काय करायला?
आबा विहिरीत पडलेलं शेवळ काढायला लागलेत.
का?
अरे पायात बघ काय आहे, वारुळ आहे.
काय वालू आहे का? ओ वालू चांगली काय आहे? ओ हे कोण काय आहे? काय आहे ग?
मुंग्या द्या, मुंग्या द्या घेतली.
लाल लाल आहे. विदेशी काय आहे? काय करायला लागला आता?
घाण केवळ.
का गाण करायला लागला आता? हे तर का ही ही
छान आलंय ना ऊस?
होय, छान नाही होत.
किती सुटलेत?
किती?
1 2 3 4 सुटले देखायला.
होय, आणि तो किती?
ते पण
3 4 8.
पहिला कोणाचा नंबर?
मी जिंकलं, मी जिंकलं.
जिंकल्यावर कसं करायचं?
Yes, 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 yes.
यास. अरे पडला की? नाही नाही पडला.
हाय का नाही पडत? कोणताच नाही पडत.
ते नाही तुला म्हटलं मी,
मला का
मला वाटलं पडशील.
नाही पडत?
शिशू पळालं बघा.
घाबरून पळालच.
आतलं आतलं खेद गाण हलतोय.
घाण काढतोयस हं?
होय.
का?
त्यामध्ये देवाला ताटतो म्हणून,
काय?
देवाला ताटतो म्हणून ये ना आणली त्या डाळे म्हणून.
होय काय?
होय. मग एवढी पण टाकते. हाय. का
तिथे काय टाकाय नाही.
का ना का काय का नाही टाकायचं हे ताप आहे का घेतात?
हां, साप असते सारखं जायचं, साप असते.
हे आता आता थप्पत ताप काय किती आलाय?
हां,
किती आलाय ताप?
कुठं कशाला?
किती हे ओ नको.
थांब की, उभा राहा इथं, उभा राहा.
नाही नाही.
बघ बघ की नुसतं बघ की. चौक साप, चुक साप आहे का?
होय होय होय
आहे का? आहे का?
होय हाय.
केवढा मोठा आहे रे बाबा.
होय, केवढा मोठा आहे.
अरे आहे की.
आपल्या तो ताप आपल्याकडे आला होता का?
होय, कोणा आहे का?
होय हाय. ती चिपटी माझी केवढा होता, केवढा लांबला बघितलाय.
हा, बघितलंयस का? कुठं आहे?
हाय का तो किती बापरे.
बापरे, केवढा मोठा.
होय, केवढा मोठा आहे. पिलीत गेलाय तो.
चला आंघोळीला जाऊया.
कत कुठं?
आंघोळीला जाऊया एक पाण्यात.
नको.
का?
मला नाही आवडत. ताप आपल्याला तावेल तो. होय, केवढा मोठा आहे रे बापरे. मला फोन त्याच्यात पडेल आणि त्या लागेल.
होय का? एवढा आहे बघ, चक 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 आहे का? ते बघ.
होय, केवढा आहे.
हो काय की चक केवढा आहे तो, पाण्यात गेला आहे का?
होय हाय. पाण्यात गेला दगडात.
गेला खाली, खाली गेला.
आ कुठं आहे?
गेला खाली.
लय खाली आहे का? तू बुक पण गेला की तू बुक पण गेला. तू काय आहे? इथं इथं हे काय आहे? हे ती आहे तिथं ती. ओ, तिथे देव बाप्पा आहे का? तिथे का देव बाप्पा आहे? मी जवळ का देव बाप्पा आता? पडली तर पडता तर पडला तर काय होईल? ताप तो मग डावेल मग तू बुक पण पडला तर.
चल चला चला.
चला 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 बाबा.
चला चला चला. ते बघा, तिथं ताप गुतलाय. अजून लय मोठं आहे तिथं. दोन होते.
तुम्हाला धावला काय?
चल भित्र्या.
तिकडे जावा, मी आलो.
आपल्या विहिरीतून आपल्या त्या विहिरीतून ह्या विहिरीत गेलाय.
हा, तिकडे तिकडे वावरात जावा, आत नको जाऊ.
काय लय लांबलाय, काय लय भारी, लय लांबलाय.
हे आपलं शेत, हे खोडव्याचं. ह्यातल्या आता आपला ऊस गेलाय, म्हणजेच लावण झाले, आता येणार खोडवं. काय म्हणतात त्याला?
बाबा, मी जातो उडी मारू.
मार ना, लागेल, सावकाश मार.
कुठं काय?
दगड आहे पुढे ना, हो तिथं दगड आहे का?
कुठं?
बघ, हा दगड आहे.
ओ
नको उडी मारायला.
मग ताकद कधी आला? आला ना ताकद मला.
ताकद आल्या पण उडी नको मारू.
का?
नको. चला आपण चालत जाऊ. चल.
नाही, उडी मारायची आहे मला.
नको बाळ.
मग मला सगळी खुळी म्हणते.
कशाला खोडी म्हणतात तुला? अरे बापरे, मारली की उडी बाळानं. छान, यस. बापरे. शौर्या, bye bye.